नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. पार्थचा शेवटी जीव वाचलेला असतो आणि काव्याने केलेलं व्रत हे फळाला आलेलं असतं. काव्याने पार्थला मरणाच्या दारातून परत आणलेलं असतं. पण या सर्व गोष्टीचा दोष मालिनी काव्यालाच देत असते. पुढे मग जेव्हा काव्या पार्थला भेटण्यासाठी आलेली असते तेव्हा पार्थ आणि काव्या दोघे एकमेकांशी बोलत असतात. काव्या पार्थच्या तब्येतीबद्दल विचारत असते. पार्थही आता मी बरा आहे असं सांगतो. बोलता बोलता पार्थचं लक्ष काव्याच्या हाताकडे जातं तर काव्याचा हात भाजलेला पाहता पार्थला खूप त्रास होऊ लागतो आणि पार्थ काव्यावरती चिडू लागतो की काव्या किती भाजले हे तुम्हाला, आणि तो उठून बसतो. आता हे सगळं पाहता काव्या सांगत असते की पार्थ तुम्ही स्वतःला त्रास करू नका घेऊ, तुम्हाला त्रास होईल. पण मात्र पार्थ काव्याला ओरडत सांगतो की हे असं तुम्ही केलंय ना, तुम्हाला हे सगळं भाजलेलं बघून मला त्रास होतोच आहे. काव्या सांगण्याचा प्रयत्न करत असते की मला काहीही झालेलं नाही आहे, मी ठीक आहे. पण मात्र पार्थला तर सगळंच काही दिसत असतं. काव्याच्या वेदना पार्थला असह्य होत असतात. पुढे मग तेवढ्यात तिथे बाजूला एक ट्यूब असते. पार्थ लगेच ती ट्यूब घेतो आणि काव्याच्या जखमेवरती लावू लागतो. पार्थला देखील खूप त्रास होत असतो. जसं की काव्याला त्रास होतोय म्हणून पार्थला त्रास होत असतो आणि इथे पार्थला त्रास होतोय म्हणून काव्याला त्रास होत असतो. पार्थचं काव्यावरती खूप मनापासून प्रेम असतं आणि म्हणूनच काव्याला जो काही त्रास होतोय त्याच्यामुळे पार्थला त्रास होत असतो. आणि पार्थचं हे सगळं प्रेम पाहता काव्यासुद्धा भावूक झालेली असते. इकडे मालिनी काव्याला वाटेल तसं बोलत असते आणि हे काही जीवाला सहन होत नाही आणि जीवा सरळ सरळ सांगून टाकतो की पार्थ आता बरा व्हावा म्हणून देवळामध्ये हातावरती दिवा घेऊन उभी होती ती. आता हे सगळं ऐकल्यानंतर तर सर्वांनाच मोठा धक्का बसतो. बाबा सांगू लागतात आणि मालिनी मला खरं खरं सांग, तुला अजूनसुद्धा असंच वाटतं की काव्याच्या बाबतीमध्ये पार्थला पुढे जाऊन त्रास सहन करावा लागणार आहे? नंदिनीसुद्धा हात जोडून मालिनीला सांगत असते की आता तरी तुमचं जे काव्याबद्दलचं मत आहे ते बदला. आता हे सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मालिनीचे सुद्धा डोळे उघडलेले असतात आणि तिचंसुद्धा काव्याबद्दलचं जे मत असतं की काव्या चांगली मुलगी नाही आहे, काव्या वाईट आहे, हे सगळं तिचंसुद्धा मत बदलतं. इकडे दुसरीकडे पार्थ आणि काव्या बोलत असतात. आता पार्थला ही जेव्हा गोष्ट कळते तेव्हा पार्थ काव्याला म्हणू लागतात, मेन म्हणजे तुम्हाला हे सगळं करण्याची काहीही गरज नव्हती, कारण मी मेलो जरी असतो तरीसुद्धा तुम्हाला काय फरक पडला असता. आता हे ऐकल्यानंतर तर काव्या चिडते आणि लगेच काव्या पार्थच्या तोंडात ठेवून देते. म्हणजे काव्या मस्करीमध्ये पार्थला मारते, कारण पार्थ हे जे काही बोललाय ते काही काव्याला पटलेलं नसतं आणि ते दोघे एकमेकांबरोबर खूप खुश असतात. पुढे मग नेमकं काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.